ते माझे सोयरे सज्जन सांगती, पाय आठविती विठोबाचे. येरे मना विधी पाळणा पुरते, देवाची ती भूते म्हणोनिया. सर्व भावे झालो वैष्णवाचा दास, करीन त्यास आस उच्छिष्टाशी. तुका म्हणे जैसे आवडती हरिदास, तैशी नाही आस अनेकाची. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज स्वतःच्या मनात हरिभक्ताविषयी किती आदर आहे हे सांगताना अभंगात म्हणतात की, जे विठ्ठल चरणाची सतत सेवा करतात ते माझे सोयरे, सोबते व नातेवाईक आहेत. विश्वातील सर्व चराचरांना मी वंदन करतो, कारण त्याच्यामध्ये विठ्ठलाचा अंश आहे. जे जे वैष्णव आहेत त्यांना मी जीवाभावाने दास झालो आहे, त्यांच्या उच्चिष्टाची अपेक्षा मी करतो. तुकाराम महाराज म्हणतात, जे हरीचे दास आहेत तेच मला आवडतात, इतरांची मला पर्वा नाही. रामकृष्ण हरी.